अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, दहीवडा मऊ होण्यासाठी पिठात दोन उकडलेले बटाटे घालावे की दहीवडे छान मऊ येतात. नंबर दोन, पनीरमध्ये दुधापेक्षा कित्येक पटीने जास्त कॅल्शियम असते, त्यामुळे जर तुम्ही दूध पित नसाल तर तुम्ही पनीरचे सेवन करू शकतात. नंबर तीन, दुधाच्या मलईमध्ये थोडीशी साखर टाकून नंतर लोणी काढले तर लोणी जास्त निघते. नंबर चार, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला, त्यामुळे कडधान्ये लवकर शिजतात. नंबर पाच, रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. नंबर सहा, लिंबाच्या रसात जर काकडीचा रस मिसळून चेहऱ्यावर दहा ते पंधरा मिनिटांसाठी चेहऱ्याला लावल्याने चेहऱ्यावर छान टवटवीतपणा कायम राहतो. नंबर सात, रिकाम्या पोटी अंजीर खाल्ल्यास रक्ताची कमतरता महिनाभरात कमी होते, म्हणून अंजीर खाल्ल्याने रक्ताची कमतरता तुम्हाला जाणवणार नाही. नंबर आठ, रस काढण्यासाठी आपण फळं थोडी नरम करून घेतो, पण याऐवजी रस काढण्याआधी फळं दहा ते तीस सेकंदासाठी मायक्रोवेव्हमध्ये ठेवता येतील, यामुळे सगळा रस झटपट काढता येईल. नंबर नऊ, जांभूळ त्वचेसाठी सुद्धा उपयुक्त आहे, त्यात अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे त्वचेचं आरोग्य उत्तम राखलं जातं आणि ती चमकदार होते. चेहऱ्यावरचं पुरळ, डाग आणि त्वचेच्या समस्या कमी होऊ शकतात. याखेरीज जांभळाचा रस त्वचेवर लावल्यास त्वचेचा पोत सुधारतो आणि त्वचेला नैसर्गिक लव मिळतो. नंबर दहा, एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात, म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाही आणि त्याचा स्वादही पदार्थात छान उतरतो. नंबर अकरा, बटाटे किंवा अंडी उकडताना त्यात थोडेसे मीठ घातल्याने ते तुरट लागत नाही, त्यासोबतच चव देखील चांगले लागते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.